सिल्लोड तालुक्यातील 17 वर्षीय तरुणाचा विष घेऊन आत्महत्या, सिल्लोड ग्रामीण पोलिसात घटनेची नोंद. आज दिनांक 1 मार्च दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, वीज प्रशासन केलेल्या एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. सदरील तरुणाला विष प्रशासन केल्यामुळे सिल्लोड येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे दाखल करण्यात आले होते. सदरील तरुणाची प्रकृती गंभीर असल्याने त्याला संभाजीनगर येथे पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. तिथे उपचार चालू असताना सदरील तरुणाचा शुक्रवारी रात्री 28 फेब्रुवारीच्या मध्यरात्री सदरील तरुणाचा मृत्यू झाला आहे. सदरील तरुणाचे नाव विजय एकनाथ तायडे, वय 17 वर्ष, राहणार वांगी, तालुका सिल्लोड. सदरील घटनेची नोंद सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी घेतली असून पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली उप पोलीस निरीक्षक लव घोडे हे सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी माध्यमांना दिली आहे.